नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 न्यूजवर. बॉलिवूडचे अभिनेते धर्मेंद्र काही दिवसांपासून रुग्णालयात उपचार घेत होते. आज त्यांना ब्रीच कँडी हॉस्पिटलमधून रुग्णवाहिकेतून घरी नेण्यात आलं. रुग्णवाहिकेत त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा बॉबी देओलही उपस्थित होता. सध्या धर्मेंद्र यांची नेमकी प्रकृती कशी आहे याबाबत अद्याप अधिकृत माहिती मिळालेली नाही. बॉलिवूड अभिनेता गोविंदा अचानक बेशुद्ध पडल्याने त्यांना तातडीने जुहू येथील क्रिटिकेअर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. गोविंदावर सध्या उपचार सुरू असून सध्या गोविंदाची तब्येत स्थिर असल्याची माहिती मिळतेय. गोविंदाचे वकील बिंदल यांनी याबद्दलची पुष्टी केली आहे. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण या निवडणूक चिन्हाच्या मालकीवरून उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे गट यांच्यात सुरू असलेल्या वादावर आज सर्वोच्च न्यायालय आपला अंतिम निकाल देणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या निर्णयाचे महत्त्व अधिक वाढले आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तारखा जाहीर झाल्या असून मतदान 2 डिसेंबर आणि निकाल 3 डिसेंबर रोजी होणार आहे. या पार्श्वभूमीवर सर्व पक्ष तयारीला लागलेत. निवडणूक आयोगाने 435 पक्षांची नवी यादी जाहीर केली असून त्यानुसार निवडणूक चिन्हाचं वाटप केलं गेलंय. तुतारी आणि मशाल हे चिन्ह कायम ठेवण्यात आली आहेत, जी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांप्रमाणे स्थानिक स्तरावरही महत्त्वाची ठरतील. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात भारतीय जनता पार्टीने आपले मिशन लोटस जोरात सुरू केले. सोलापूरचे दिवंगत माजी महापौर महेश कोठे यांचे पुत्र प्रथमेश कोठे आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये सामील झालेत. हा पक्ष प्रवेश सोहळा मुंबई प्रदेश कार्यालयात झाला असून यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थित होते. यामुळे सोलापुरात भाजपची ताकद वाढली असून आगामी निवडणुकांसाठी पक्षाकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. नवी दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळील स्फोटानंतर देशभर छापेमारी सुरू आहे. महाराष्ट्र एटीएसने मुंब्रा परिसरातील 4 ठिकाणी छापेमारी केली आणि 2 संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांच्या घरातून इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त केली असून तांत्रिक तपास सुरू आहे. दिल्लीतील स्फोटात 12 जणांचा मृत्यू झाला असून राष्ट्रीय तपास यंत्रणा प्रकरणाची चौकशी करत आहे. सांगलीत दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांची त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात गुप्तपणे वार करून हत्या करण्यात आली. शार्या उर्फ शाब्या शाहरुख शेख याच्यावरही जमावाने हल्ला झाल्याने तोही ठार झाला. एकाच वेळी दोघांचा खून झाल्याने सांगली जिल्हा हादरला आहे. दलित महासंघाच्या उत्तम मोहितेंचा गुप्तीने सपासप वार करून खून करण्यात आली. त्यानंतर वार करणाऱ्या शाहरुख शेखचा जमावाच्या मारहाणीत मृत्यू झाला. या मुळशी पॅटर्न स्टाईल हत्येची सध्या सर्वत्र चर्चा रंगली आहे.
आष्टी तालुक्यातील वाकी परिसरात वाळू माफियांनी एका शेतकऱ्यावर तसेच त्याच्या घरासह वाहनांवर हल्ला केलाय. वाकी परिसरातील सीना नदीच्या पात्रात अवैधरित्या वाळूची वाहतूक सुरू होती. त्यावेळी एका शेतकऱ्याने ही थांबवण्याचा प्रयत्न केला. संतप्त झालेल्या टोळक्याने दोन शेतकऱ्यांवर हल्ला केला. या प्रकरणी एकूण 9 जणांविरोधात आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राज्य सरकारची महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेत अनेक अपात्र महिलांनीही या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. या पार्श्वभूमीवर आता सरकारनं KYC प्रक्रिया अनिवार्य केली आहे. या योजनेचा लाभ पुढे सुरू ठेवायचा असेल तर पात्र महिलांनी 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत KYC पूर्ण करणं गरजेचं आहे. KYC न केल्यास तुमचा हप्ता थांबू शकतो असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. म्हणजेच आता KYC करण्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांनी KYC केली नाही तर त्यांचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. व्हॉट्सअपने वापरकर्त्यांच्या अकाउंट सुरक्षतेसाठी नवीन फीचर स्ट्रिक्ट अकाउंट सेटिंग सादर केलं आहे. हे फीचर सध्या iOS beta आवृत्तीत तपासलं जात असून लवकरच सर्वांसाठी उपलब्ध होईल. नवीन फीचरमुळे अनोळखी नंबरवरून येणारे कॉल सायलेंट होतील, अनोळखी लोकांकडून येणारे मीडिया ब्लॉक होतील, संशयास्पद लिंकचा प्रिव्ह्यू दिसणार नाही आणि 2 स्टेप व्हेरिफिकेशन आपोआप सक्रिय होईल. कंपनीच्या मते हे विशेषतः पत्रकार, कार्यकर्ते आणि सार्वजनिक व्यक्तींना उपयुक्त ठरेल, जे सायबर हल्ल्याचे लक्ष्य ठरतात. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.